आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा शहरात एकाच रात्री सात ठिकाणी धाडसी चोरी, पोलिसांसमोर आव्हान. चोरट्यांनी एकाच रात्री सात ठिकाणी केली घरफोडी. खानदेशी गल्ली वड चौकातील हिम्मतलाल पंडित कर्णकार यांचे बंद घराचे कुलूप तोडून ऐवजी लंपास झाला असून ते बाहेरगावी पुणे येथे असल्यामुळे नेमकी किती चोरी झाली हे अद्याप कळू शकलेले नाही. तर मराठा चौक येथील कमलाबाई भटू पाटील या सदगव्हाण येथे कामानिमित्त गेल्या असता त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरातून रोख रक्कम 20.0 सहस्त्रांश रुपये चोरी झाल्याचे कमलाबाई यांनी सांगितले. तर डीव्ही हट्टी खर्डी नदीच्या परिसरात दीपक सुकलाल कुंभार यांचे बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटातील सामान अस्ताव्यस्त केल्याचे आढळून आले. कुंभार नंदुरबार गेलेले असल्यामुळे काय चोरी झाली हे अद्याप कळू शकलेले नाही. तर कालिका माता मंदिर जवळ मनसाराम दामू मगरे यांच्या बंद घराचे कुलूप तोडून सामान अस्ताव्यस्त केल्याचे घरमालकांनी सांगितले, तर काहीही चोरी झाली नसल्याचे आढळून आले. मोठा माळीवाडा येथील महेश नथू मगरे यांच्या बंद घरात कुलूप तोडून सामान अस्ताव्यस्त केल्याचे आढळून आले, परंतु घरातून काहीही चोरी झाली नसल्याचे घरमालकांनी सांगितले. तर विद्यानगरी या वसाहतीत शशिकांत यादवसा कलाल यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सामान अस्ताव्यस्त केला होता. घरात काहीही चोरी झाली नसल्याचे घरमालकांनी सांगितले. संत सावता माळी भवन जवळ हिरालाल चुनीलाल शिंपी हे दुसऱ्या मजल्यावर झोपले असता खाली दुकानातील कटरच्या साह्याने कुलूप तोडून चोरट्यांनी सामान अस्त केल्याचे आढळून आले. तर संपूर्ण चुराया शहरातील मध्यभागी भर वस्तीत झाल्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. सर्व चोऱ्यांमध्ये कटरच्या साह्याने कडी कोंडा तोडून घरात प्रवेश केल्याचे अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक निलेश साळी, पोलीस कर्मचारी रामा वळवी, गौतम बोराडे व रामोळे घटनास्थळी दाखल झाले व पंचनामे करण्याचे काम सुरू आहे.